छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय बोलावं, छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी केलेल्या त्यांच्या कार्यांबद्दल काय बोलावं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला लक्ष्मण उतेकर यांनी जो दिग्दर्शित केला आहे तो चित्रपट म्हणजे Chhaava. आणि या Chhaava चित्रपटामध्ये Vicky Kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची साकारलेली जी भूमिका आहे ती म्हणजे अजरामर ठरलेली एक भूमिका आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं जे शौर्य होतं, छत्रपती संभाजी महाराज यांची असलेली शरीरयष्टी, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आवाजात असलेला धारदारपणा तो प्रत्यक्षात उतरवण्याचं काम जर कुणी केलंय ते म्हणजे Vicky Kaushal. आणि Vicky Kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत असताना त्यांना ज्या बारकाव्या ज्या बारक्या गोष्टींवर काम केलंय, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज त्यांचा राज्याभिषेक या सगळ्या गोष्टीच्या वेळी त्यांच्या ज्या चेहऱ्यावरच्या ज्या मायन्यूट म्हणतो ना आपण, एकदम छोट्यातल्या छोट्या ज्या डिटेल्स आहेत ते साकारण्याचं त्यांनी महत्वाचं काम केलं. पण या सगळ्यामध्ये जर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला, यांच्या बलिदानावर आधारित असलेला हा Chhaava चित्रपट आणि ह्या चित्रपटातलं शेवटचे पंचेचाळीस मिनिटं शेवटचे पंचेचाळीस मिनिटं थिएटरमधला एक ईच अँड एव्हरी आपण म्हणतो ना, प्रत्येक पर्सन, प्रत्येक माणूस जो चित्रपट बघण्यासाठी आलाय त्याच्या डोळ्यात अश्रू येतात. त्याला छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान किती महत्वाचं होतं हे त्यावेळी जाणवतं. छत्रपती संभाजी महाराजांना ज्या वेदना सहन कराव्या लागल्या त्या वेदना सर्वसामान्य माणूस सहन करू शकतच नाही. आपल्या साध्या बोटाला लागलं तर आपला जीव कासावीस होतो. बट छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी म्हणजे आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी आणि आपल्या वडिलांप्रती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आपलेली असलेली जी एकनिष्ठा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग स्वराज्याचा जो दाखवला त्या मार्गावर चालण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान स्वीकारलं. बट त्या बलिदानाच्या ज्या यातना होत्या त्या यातना प्रत्यक्ष तुमच्या आमच्या डोळ्यासमोर उतरवण्याचं काम Vicky कौशलनं त्याच्या अभिनयाद्वारे केलंय. त्याचबरोबर जो डिरेक्टर आहे लक्ष्मण उतेकर यांनी देखील त्याच्या त्याचं जेवढं बेस्ट ऑफ त्याचं जे नॉलेज होतं त्याचा यूज करून त्यांना ते व्यवस्थित साकारण्याचा प्रयत्न केला. तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला आणि Vicky Kaushal यांना लीड रोल छत्रपती संभाजी महाराजांचा प्ले केलेला, त्याच्या या Movie नं पहिल्या दिवशीची त्याची जी कमाई म्हणजे शुक्रवारची चौदा फेब्रुवारीची जी कमाई ती म्हणजे एकतीस कोटी, म्हणजे पहिल्या दिवशी एकतीस कोटीची कमाई या चित्रपटानं केली. आणि दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्यात जास्त ओपनिंग डेला कमाई करणारा हा चित्रपट आहे. आणि आतापर्यंतच्या जे एवढे ऐतिहासिक म्हणजे जे हिस्टॉरिकल फिल्म आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पहिल्या डेजची जी ओपनिंग होती ती ओपनिंग म्हणजे Chhaava या चित्रपटाची. आणि Chhaava चित्रपट नक्कीच प्रचंड कमाई महाराष्ट्र नव्हे तर वर्ल्ड वाईड आणि संपूर्ण देशामध्ये पण जास्त कमाई तो डिझर्व करतो. त्याचबरोबर बाकी अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला Chhaava चित्रपट थिएटरमध्ये बघायला गेल्याशिवाय अनुभवायला मिळणार नाही. तर नक्की चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा आणि मराठ्यांचा जो झाकला गेलेला इतिहास होता, छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावर जो पडदा टाकण्याचा प्रयत्न अनेक जे काही घटक होते त्यांनी केला होता, तो इतिहास प्रत्यक्षात तुमच्या आमच्या समोर जसाच्या तसा मांडण्याचा प्रयत्न, बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत त्या जसाच ठेवण्यात आला आहे तो मांडण्याचा प्रयत्न लक्ष्मण उत्तेकर यांनी केला आहे आणि त्याला तसा प्रतिसाद देणं महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपले आहेच, बट देशातील बाकी ज्यांना इतिहासाबद्दल छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जास्त जाणून घेण्याची गरज आहे, इच्छा आहे, त्यांनी हा चित्रपट नक्कीच बघावा. धन्यवाद.